गुड आफ्टरनून मित्रांनो आणि धाराशिवकरांना गुड आफ्टरनून. आज आपण आलेलो आहोत धाराशिवच्या या जंगलदऱ्या परिसरामध्ये. पाहू शकता, अतिशय सुंदर असा जंगलदऱ्यातला हा परिसर आहे. या परिसरामध्ये इंग्रजी माध्यमाची शाळा येऊन वसलेली आहे. ही पहा शाळा आणि संपूर्ण डोंगर या ठिकाणी आहे आणि डोंगराच्या या पायथ्याशी विभागीय क्रिकेट स्पर्धा सुरू आहेत, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धाराशिव यांच्यामार्फत, ज्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी, जालना या परिसरातील वेगवेगळ्या टीम या ठिकाणी खेळत आहेत. मैदान तसं छोटंसंच आहे, परंतु या मैदानावरती सुद्धा मुलांना खेळण्याची मजा कुछ और या ठिकाणी येत असल्याचं चित्र दिसून येतं. इकडं प्रेक्षकसुद्धा बसलेले आहेत या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये. नांदेड येथून Kids Kingdom Public School, Shri Chaitanya Techno स्कूलची टीमसुद्धा आलेली आहे आणि महात्मा फुले हायस्कूल बाबानगर यांचीसुद्धा टीम आलेली आहे. विकेट पडल्यानंतर प्रचंड मोठा जल्लोष या ठिकाणी होतो आहे. धाराशिवच्या या जंगलदऱ्या परिसरामध्ये तिकडच्या भागामध्ये आपण पाहू शकता, जिकडं तिकडं झाडीच झाडी आहे. निसर्गाच्या सौंदर्यानं नटलेलं हे धाराशिव शहर. आपण जरा आणखी डोंगरदऱ्यामध्ये जाऊन पाहूया. कधीतरी अशा प्रकारचा जंगल परिसरामध्ये, डोंगरदऱ्या परिसरामध्ये असा दौरा झाला पाहिजे, जेणेकरून निसर्गाच्या सौंदर्याचं आपण या ठिकाणी दर्शन घेऊ शकतो. पलीकडसुद्धा थोडा डोंगराळ भाग आहे आणि इकडे जे आहे आपण पाहू शकता, ही कोरडवाहू शेती असल्यामुळे या परिसरामध्ये आता रब्बीचे पिकं, खरीपाची पिकं संपलेली आहेत आणि रब्बीचे पिकंसुद्धा या शेतामध्ये लागलेले आपल्याला दिसून येतात. जुंधळा, करडी आणि हरभरा अशा प्रकारची पिकेसुद्धा शेतकरी या कोरडवाहू शेतीमध्ये घेताना दिसतात. आपण पाहूया की कशा प्रकारची शेती या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला मी दाखवतो. जंगल आहे, दऱ्या आहेत, खोऱ्या आहेत आणि इकडच्या भागामध्ये सुद्धा डोंगराळ प्रदेश दिसत आहे आपणास.
हळूहळू या दरीमध्ये उतरत आहे. छोटीशी दरी आहे, आपण पाहू शकता. आणि या दरीतून पुन्हा आपण वर चढणार आहोत, ते पण तुम्ही पाहू शकता. इथून पहा, पूर्ण आभाळ आणि हलकासा सूर्यप्रकाश या ठिकाणी दिसतोय. जेव्हा जेव्हा आपण नांदेड शहर सोडून बाहेर जातो त्या त्यावेळी मी तुम्हाला, आपल्या सर्व प्रेक्षकांना जंगलाची सैर, समुद्राची सैर आणि इतर ठिकाणी जाऊन त्याचं दर्शन देण्याचा प्रयत्न करतो, त्याचा अभ्यास करण्याचा आपण प्रयत्न करतो. या ठिकाणी हलका पेरा झालेला सुद्धा आहे, आपण पाहू शकता. इकडच्या भागामध्ये पूर्ण हा जंगलाचा भाग आहे, परिसर आहे. आणि रानावनामध्ये हे जे गुरं आहेत, उस्मानाबादमध्ये अर्थात धाराशिव येथे उस्मानाबादी शेळी सुद्धा प्रसिद्ध आहे. शेळी मेंढी पालन मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये होतं. तसं हे ऐतिहासिक शहर असल्यामुळे या शहराला ऐतिहासिक वारसा या ठिकाणी लाभलेला आहे. याशिवाय गुरंढोरं हा डोंगराळ प्रदेश असल्यामुळे, भाग असल्यामुळे या ठिकाणी बंजर भूमी जी आहे, पडीक जमीन, ही पडीक जमीन आहे पूर्ण, तुम्ही पाहू शकता. या पडीक जमिनीमध्ये गुरंढोरं चारण्यासाठी मोकळं कुरण या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, गुराखी यांना चांगल्या संधी या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये इकडे शेळी मेंढी पालनसुद्धा होताना आपल्याला दिसून येतं आहे. आता आपण जाऊया या कोरडवाहू आणि बंजर भूमीलासुद्धा या ठिकाणी लागवड केलेली आहे. हे पहा, रब्बी पिकामध्ये छोटे छोटे हे रोपटे आलेले आहेत, बडी ज्वारी, टाळकी ज्वारी. शेतकरी या ठिकाणी चांगले प्रयत्न करताना दिसून येतात, परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाल्यामुळे आलेले पिकंसुद्धा शेतकऱ्यांचे वाहून गेलेले आपण पाहिलेत. काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे नापीकसुद्धा झालेली आहे. तरीसुद्धा शेतकरी आपला हिंमत हारत नाही. मराठवाडा हा तसा दुष्काळग्रस्त आणि मागासलेला प्रदेश असल्यामुळे या ठिकाणी, या प्रदेशामध्ये सुद्धा शेतकरी हिमतीने काम करतात. बघूया सरकार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना किती मदत करतं. पण अलीकडे हे जे सरकार आहे, प्रतिगामी सरकार आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे, ते मात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यायला तयार नाही आहे.
पण शेतीची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. तर अशा भागामधून शेती करणं हे किती अवघड आहे, हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन दोन उपमुख्यमंत्री जे <laughs> पहाटे पहाटे शपथ घेतात <laughs> असे आमचे एकनाथभाई शिंदे आणि अजितदादा पवार, तसं देवेंद्र फडणवीससुद्धा काही कमी नाहीत, पहाटेच्या शपथीचा कार्यक्रम तेच लावतात. तर या मराठवाड्यातल्या भागामध्ये, धाराशिवसारख्या मागासलेल्या भागामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. येत्या कालखंडात सरकारने सरसकट कर्जमाफी करून एक सकारात्मक पाऊल या ठिकाणी उचललं पाहिजे, एवढंच निवेदन मी सरकारला करू इच्छितो.